उचलून घ्या दमानी ये. उचलून द्या म्हणा ते गवताचं गठुड.
हाय गाईज, जयश्रीच्या घरी चाललंय आता चहा प्यायला.
चला आता पोळ्या करायच्या.
पोळ्या घालते हो.
तुम्ही करायच्या, मी खाणार.
उलटच कसं तुझं? लोक बावजा नंदांना,
मग तुम्ही मला 5 दिवस झाला यायचं ना, मग निवांत आता
लोकांना नंदांना खावा घालायचं तर तू म्हणती मला करण घाल.
करायचं नाही ना स्वयंपाक मला केला असता. 2 दिवस झालं फक्त.
तुला आडवं आलंय. जेवाय चाललंय घरी आता. खुरपून झालं आता आमचं. काय जयश्रीला घेऊन चाललोय. जयश्री दिसते का?
आले का राधा?
जयश्री इथं विहीर आहे ना? याचं पाणी केलता बोर चालू.
मोटर हेच केली चालू.
हा ना, लय खोल आहे का ग विहीर?
नाही मागं सारखं आता थोडं मागं सारखं
अयो लय खोल आहे. मागच आहे मी.
निघन ते पाणी. अर्धा तास राहिलाय ना, पाऊण तास ना.
नाही दिसत इथून.
मोर पाय नाक टाकू दगड घसरते.
ते आकाश त्यांची लय विहीर भारी होती. दाखवा. दिसतं का? दिसतं जाग्यावर खोल दिसतं. याला बांधकाम नाही काही नाही. नाही का? कशी खोल विहीर आहे. बांधकाम नाही काय नाही, जाग्यावर खोल आहे दिसतं.
आले का दमानी ये.
अयो इथं खड्डा आहे.
राधाचा काढा फोटो.
गावात घेऊन आली वे राधी. अगं राधा चल लवकर आमच्या पुढं चल.
येऊ दे म्हणा मला.
चल बाय आमच्या पुढं चल.
बोल ना.
चला.
काय
तिकडून कुठून चालली? अय राधे इकडं चल आमच्या माग.
त्यांच्या संग बोल ना. काय बोलू? त्यांना म्हणा येऊ दे की मला उरकाना चालायचं.
काय म्हणू?
राधा बाई लय वज झालं का तुला आता? होय राधा, वज झालं?
मला यायचं घरी, येऊ द्या.
चल.
मला यायचंय घरी, येऊ द्या.
चला चला.
चला.
गट वज व्हायचं. लय काना काना पळती बाय राधा तर.
चला पटापटा.
राधाला लय दोन चार नाव आहे. अगं आम्हाला येऊ दे की, लय पळत आहे काना काना.
मी करणार त्या.
चला आज राधा चहा करणार आहे बाय आम्हाला.
मी करणार.
आपलं काय काय करायचं?
तिथं काय आहे काटवाळ ना गुरांचं? मग तिथं डाळिंब आहे, डाळिंबाची बाग आहे तिथं. तर तुम्ही लय कळपळत आहे बाय काना काना.
मला असं लय काट्या वाजतं, 15 मिनिटं झाली असते.
झाली काय?
हा.
दिसतंय का?
हा.
किती वेळ जेवायचं आणि किती वेळ बसायचं आणि लगेच रानात यायचं. म्हणजे डाळिंबाचा बघ ते राधी तर काय पळाली जोरात.
थांबा. असं करू आपण, डाळिंब तोडताना हे करू आपण. हा.
कुणाचं आहे? कुणाचं आहे डाळिंब?
काय माहिती कोणाचं का असं.
बाया हो का? डाळिंब तोडू नका, ती मालकीन खवळून बिवळून आपल्याला.
नाही, असं धरता नाही.
कच्चे आहे अजून डाळिंब. बघा ना डाळिंबाचं झाड.
किती बाई हे इथं.
भारी आहे डाळिंब.
हम्म.
सगळं डाळिंबाचीच झाड आहे.
करत आहे.
बघ लागले तर
हात लावा ना त्याला, हात लावताना हे करायचं.
यायचं का तोडून खायला?
घ्या ना.
कच्चच आहे ते. कच्चं आहे ना?
कसं आहे.
कच्चं आहे अजून. डाळिंब घेतलंय खायला. मला डाळिंब लागले त्यांना.
हा.
कुणाचा भाग आहे हा? आपली गाडी तर तिकडंच राहिली,
कुठं?
ती शाळेच्या पुढं लावली.
होय. चालू आहे का बंद आहे?
चालेल, तुम्ही जेवून परत माघार येणार का?
हा, कामाला म्हणलं.
हा, मग डबाच आणायचा ना रानात जेवाय. किती बरं धावपळ.
हा, डबा त्यांना नाही ना घरी यावं लागतं.
हा.
दररोज कामाला जायचं असं.
तुम्हाला होय.
हम्म.
आणि घरचं झालं का काम?
घरचं आपलं काही काम नाही, शेती नाही, काही नाही.
तुम्हाला शेती नाही काय?
हम्म.
मग तुम्ही कुठं राहता?
आपले राहण्याचं घर नाही का गोण्यावाल्यांचं तिथं.
हां, राहता होय.
हम्म.
तुमचं घर नाही माहिती. अरे मी म्हणते तिथं तुमचं घर आहे तिथं वर.
कुठं? नाही, गावात आहे मी.
तुम्ही गावात आहे?
हम्म.
काय आडनाव आहे तुमचं?
आता कालिंदाबाई ते मटके नाही का?
हा हा, नाही माहिती, नाही एवढं माहिती.
त्यांची सून.
मी म्हणते वरडे वरडे काय.
नाही, गावातले आपण समोर जाऊ ना.
जयश्री कोंबडी कापते काय एखादी? होय, कोंबडी कापते का काय? कोंबडी कापते, सोडल्यात कोंबड्या. हा, कुठे गेल्या?
कोंबडी नाही कापीत बाई, तिला अंडा आहे का बघ. मा निघाचा हिडीव अंडा आहे का बघतो मी.
बघ कोंबड्याला अंडा आहे का बघ.
नको बघू ना. नको बाई.
बघ अंडा आहे का? एक अंडं काढलंय, अजून आहे का बघ.
असं तिला तर.
बघ अंडं काढलं काय? दाखव बरं अंड. हा. बघ ना अंडा आहे का कोंबडीला, बघ की.
नको लोक मला
नाही, कोंबडीला अंडा आहे का बघ.
म्हणते येडेत का काय रानातली माणसं, हाय हाय गाली थोड्या वेळाने जाते दुसरीकडे घालाय, कुठं गाली तर गावातच नाही आणलं.
हा ना. हा, सापडले की एक अंड तुला.
एक सापडलं ती घाले ना टाकीन पुरून.
अगं बाय, झाडाला लय फुलं आल्यात, पांढरं रंग तर एक नाही.
रंगीत आहेत ना.
कुठे पांढरा दिसतोय सगळा. एक आहे ना.
हे आहे ना, हे पिवळी गुलाबीचं काय
मोगऱ्याला मग छान फुलं आले.
लय येतात त्याला. इकडून नाही, इकडून नाही, इकडून वरून लय.
मग चांगलं फुल येतंय. मोगऱ्याला लयच फुलं आलेत. पांढरं झाड दिसतंय चांगलं. कुठे गेली राहते? चहा करणार होती ना. छान आहे मोगऱ्याचं झाड. कोंबड्यांना सोडलं. ते कशा ओरडत्यात कोंबडी. एकच ठेवली बाय कोंबडीला. आहे का कोंबडीला डालून ठेवलंय. शेळ्या आहे का नाही?
शेळ्या नाही राहिल्या.
शेळ्या ऐकल्या होय. राधा तू चहा करणार होय आम्हाला.
आता मग भरून दे मला तेवढं एखाद्याला मग चहा. तर तू होता चहा.
बरं राधाला काम बाया.
उचलली चहा.
राधा आपला कोराच चहा कर हं.
गुलाबाचं फुल होतं चॉकलेटी, पण कसं काय
बघा, जयश्रीचं घर दाखवते ना. बघा बावजाईचं घर, जयश्री मॅडमचं घर बघा. जयश्रीचा देवारा दाखवते ना.
चप्पल एवढी चिखलाने भरली बाबा.
बघा जयश्रीचा देवारा, देवांचा किती मोठा देवारा. Bye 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 bye,
आले आले, थांब.
मोठा मोठा देवारा आहे. देवारा मस्त लाईटिंगने सजावलाय. काळूबाईची मूर्ती हो.
फॅन चालूच आहे का? मीटरच नसेल याला.
काय नाही त्याला, माझ्या घरी नाही.
त्याच्यामुळेच.
साखर मीठ टाक.
बघा जयश्रीचं घर, बावजाईचं घर बघा. राधाबाई चहा ठेवला काय तो? लय ना गोड करू बाई चहा.
एवढा साखर.
टाक अजून. अजून तेवढाच टाक म्हणून, अजून तेवढाच टाक.
टाक अजून.
चहा पावडर टाक.
एवढा.
टाक.
बस झालं.
चहा पावडर टाक.
चहा पावडर थोडीच टाक, कडू होतं मग त्याचा.
गॅस चालू कर.
बस एवढी.
अजून टाक थोडीशी, जयश्रीला जास्त लागते वाटतं.
बस.
बस झालं.
नाही तुझा.
कर गॅस चालू.
तुला येतोय चहा ठेवायला? घरी तूच करते?
कधी मध्ये मम्मी करते.
करते बाई. तुला गॅस चालू बंद करायला येतो सगळा? अगं बाई, मस्त हुशार आहे मग राधा. बघ मांजर कसं ओरडत. एवढंच पिलू कुठून आणलं बाई? एवढंच पिलू, एवढंच पिते काय?
गावाकडं आणलं.
आणलंय काय? बिस्किट दिलं काय खायला?
त्यांनी टाकलं असं बिस्किट, दूध नाही राहिलं. खाते. तांब भरून तेवढं टाकली का? तांब भरून तेवढं जेवली का बाई तुम्हाला?
नाही नाही, हाय डबा महाग दुकानात डबा आहे.
करा भाकरी दोघींनी.
तुम्ही जेवा.
मला हाय उपास.
काय आमची गोष्ट पप्पाला?
बंद केलं का?
नाही नाही, चालू आहे, चालू आहे. चहा येतोय ना, चहा पिऊस तर.
राधेचा ब्लॉक काढायचा होता नाही काय?
शेतकऱ्याचं गावरान असतं.
बघा चहा किती किती मोठा कप भरून आणलाय चहाचा.
चालू केलं का? ए, चालू केलं का?
आपण पंप.
चालू कर ना.
होय. द्या वैशालीला चहा द्या.
आणि
एवढा नको मला बाई, एवढं मरायचं काय चहा पिऊन उन्हाचं.
कुठं ठेवू?
तुम्हाला
ये वैशाली चहा प्यायली, एवढं नको बाई चहा मला.
द्या ना.
माझा किती आणलाय?
ते पण नाही प्यायचे. अजून एक कप आण मम्मीला द्यायला, अजून एक कप आण. ये ना, चालूच केलंय की
चालू कर ना.
तुला किती असल्या?
तुम्ही पसारलेत.
काय होतं?
बघ बघ.
पंपांनी बाई एक झालं की एक. ते सकाळी नेलं, त्याला चार्जिंग नाही नाही झाली.
हा.
त्यांनी दोन चार पंप मारलं, ती संपली.
नाही, ती पण कमी करते, त्यांना पण नाही चहा लागत.
ह्यो आता ह्याची संपली. आता ते किती झाले काय माहिती.
मग लावलं चार्जिंगला.
चहा येतो
कुठं लावत्या चार्जिंगला? ते पुरायचं नाही
तिथला
येत नाही होत.
कुठं.
ते पण नाही चहा एवढा नाही घेत.
खाली आहे,
इकडं आण
आणि ते मारायचं कुठं?
खाली बोर्ड.
बाई घे.
अर्धा कमी कर.
पीड आहे का त्याला?
ते कुठं याची?
जयश्री तुझं कप लय मोठे बाया, माणूसच फुगन चहा पिऊन.
त्यांच्या घरी आहे पण. मग कप मोठा दिला अशी.
मम्मा पिच्या.
नाही कोराच पितो आम्ही चहा, पण कप लय मोठा झाला तुझा.
जाऊ दे.
गोड केलं का?
तिनेच केलाय बाय आता.
गोदड्यापासून इकडून ये.
बाय मम्मीला चहा
लय अवघड आहे. दे तुझ्या मम्मीला.
आणि छाया कुठे गेली?
तिकडं कुठं इकडं
तिकडं तिचं तर लय बाया कौतुक चालू.
जेवायला.
मला जायचं त्यांच्याकडून, मला जायचं त्यांच्याकडून, मला जायचं आईकडून.
मागून चिकटा लागलाय. कोण आणि ते बाया काय धरला का?
घे ना तुला.
खाली ठेव
बघू इकडं. मागून चिकटा लागलाय.
अगं धर ना.
लागू दे.
चहा घे, तिला पोळ असेल. आणि तुला घे एका प्लेटीत.
संपला चहा. मग घे इकडं.
दुसरा कर तुला त्या मावशीला.
अगं बाई, तिला नाही राहिला काय?
नको मला.
त्या मावशीला आणि तुला कर ना दुसरा. दोघीला त्या मावशीला कर.
तिने कपच भरून आणले एवढे मोठे, तरी पण एवढं थोडं कमी केलं.
आणि पाहुण्यांना नुसतं चियावर वाट लावलं का?
पाहुणे म्हणलं स्वयंपाक करा, आम्हाला भाकरी नाही तर पाहुणे स्वयंपाक सुद्धा करीना.
पाहुणे
करायचं ना स्वयंपाक, जेवून बिवून जायचं मेवणीच्या बरोबर.
ते एकच टाइम जेवते, एकच भाकर खाते.
मग तुम्ही जेवायचं.
माझा डबा आणलेला आहे ना तिथं आहे, काय खराब होईल मग संध्याकाळी तरी आहे डबा.
परत कर गलास भरून होत. मला बी दे थोडा परत.
पाय दुखायला लागलं बाय माझं तर काय सांगायचं.
तो किती दररोज
पार वाहिलं तर खांदा सुंबरलेत माझं म्हणून सोडून.
कुणाला तरी लावायचं मारायला पंपावर.
मरण
कुठं कोणाला मारा सांगत मारा, 60 रुपये पंप आहे.
हा.
आज उरकत आहे पण काल आहे ना प्रत्येक दाब्यात
चहा प्यायला जयश्रीच्या घरचा.
लय फवारा नव्हता सुद्धा त्या पंपाला.
फवारा नाही पण ती ना काल काय करायचं ते प्रत्येक दाब्यात सोडायचं म्हणलं ताटून जायचं ना बोकांडी ओझं घेऊन नुसतं.
तसं म्हणलं होतं का बाबा मार म्हणून.
तसंच मारावं लागतं.
लय छान झाला. ती म्हणली मी चहा करते का आता.
मस्त सुगरण झाली.
म्हणलं कर.
किती बारीक आहे अजून तरी चहा बनवते.
आता हे
काही पोरीला अजून काहीच करता येत नाही. आई का मग मी चहा करून द्यावा लागतो.
चांगलं केलंय गोड पण.
मीच म्हणलं गोड कर.
चांगलं केलं. गॅस चालू कर, पातेलं मांड, त्याच्यावर चहा पावडर टाक, साखर टाक. या मावशीला, तुला, मला कर अजून.
आणि ते काय आणलं ते किडचं?
पुढे हात दुखत आहेत म्हणून आणलं.
ते काय करायचं?
शिरा मोकळ्या करायच्या. रात्री 12 वाजता दवाखान्यात गेली.
केवढ्याला केवढ्याला लागलं?
डोकंच राहीना. 150 रुपयाला.
कोण दिलंय ते तुम्ही?
विकत आणलंय मी, मीच घेतलंय, कोण
डॉक्टरने सांगितलं, कोणी सांगितलं?
घेतलंय मीच. तिथं लोक लय घेत होते म्हणून.
घेतलंय होय.
त्यांच्या मित्रांनी घेऊन दिलं, त्याला द्यावं लागते 150 रुपये. माझ्याकडे पैसे नव्हते त्या दिवशी, नेमकंच ते बाबा मला म्हणले, तुला घ्यायचंय का सांग, मी घेतलं.
त्यांनी शिरा मोकळ्या होत्या ते. हाताच्या शिरा मोकळ्या होत्या, मुंग्या येत नाही हाताला.
म्हणजे हाताने चोळूस तर त्याने वाढायचं.
हा.
बघ माझ्या पायाच्या वडीत लय पाय दुखत आहे. जमतं का बघत ना.
बरं. आमच्याकडे हाय बाई तसलं ती.
तेल लावून वडायचं.
ते लावून वडायचं.
वड आता तसंच काय होतं.
हो, कसलं पाय सुजल्यात मा बघितलं का?
बाय बाय, मोगरी कसं झाली वैशाली तू.
अयो, हे तो हेच न्यावं लागून थोडं मला वडाया ये माझ्या शिरा तरी मोकळ्या होत्या मग मोगरीगत म्हणजे कालच्या धरून मरणाचं पाय सुजल्यात म्हणून.
वड जोरात.
ओके, चिकटतोय बाई ही.
साडी खाली घे थोडी, ते जाईन युट्यूब बाया काय वडती युट्यूबला.
अगं ते मशीन दाखवते ना, ते काय नाही पाहिजे होतं.
युट्यूबला कसं जाईन तेव्हा ती काय एवढी वर आहे काय साडी? अगं बाई, ओके, चिमट बसवतो याच्यात.
मग शिरा मोकळ्या होत्यात, वड जोरात.
त्याच्यामुळे तेल लावून हे करायचं असं.
हो. आपल्याला आणावं काय ना थोडं शिरा मोकळं करायला.
ते बाबा गेला आता, नाही राहिला इथं.
अन कुठं होतं ही?
लय लांबचा होता.
येईल ना परत. कुठं आला होता?
गावात आला.
बाजारात चिमट बसत होत.
गावात स्टँडला.
बघू कुठं पाय मग दुखत असल्यावर चोळायला.
बाई, अजून एखादं आणायचं ना काहीतरी म्हणायचं.
गावरान बाय आता गावरान. काय करतात तपासायला?
गावरान बाया नाही हो, सुचलंय.
अगं बघू काय आहे बघू.
थांबा बाई, तुमचं लय पाय जोरात मग दुखत आहे ते जोरात ओढत आहे.
जोरात वड, जोरात वड. मग शिरा मोकळ्याचं होते ना, वड ना जोरात.
चिमट बसत आहेत ह्यानी.
मग ते तसंच असतं, मग शिरा लवकर रागाय जोरात अजून.
रग बाई बाई येते शिरा तुटून.
कस काय तुटते?
हो, कसं चिमट घेतय बाया ती.
वड जोरात अजून.
अगं तेल लावून येते.
मग काय शिरे मोकळ्या होत्या, तसं बी जमतं. मी म्हणलंच नाही बायाला दाखवायचं, पण नाही, पण दिसलंच बाया, नको तिथंच दिसलं दाखवायचं.
मग हे तर लय सुजलेलं. बाई, एकदा आणलं ते औषध.
आण ना आता शिरा ना चहा.
हो हो. कसलं पायाला प्रियाला मारायचा आणि मी मारा दुखतोय म्हणून काय सांगायची, असली आग झाली बाई त्यांनी.
मी दिला होता मारायला, बसा बसा मारला, तिला वाटलं आता काय ना, फसा फस फसा फस मारला.
हे लय चिमट बसत का ह्यांनी.
ती कशाला घेतलं तो? आण आता जा शिवलेलं.
कातड ओढतोय अहो कातड.
शिरा मोकळ्या होत्यात ना पायाच्या.
हे पाय लय सुजलंय हो, किती लवणीतच लय जम झालं.
म्हातारपणा तुला पायच नाही उचला त्या हिच्यागत मनाबाई.
तसंच होईन ग मग. हे असलं घेते ना हे असं भेटेल का दुकाना बिकानात विचारलं हे दाखवाय
वन्नाबाईने असलं दुसरी म्हातारी.
हाय गाईज.
येईन ना.
इथं नाही, लय लांबचं.